टॉपिक तुम्हाला दिसतोय हा रॅमन मॅगसेसे पुरस्काराच्या संदर्भातला आहे 2025. आता लक्षात घ्या की नेमकं तुम्हाला आता इथं डाटा भरपूर आहेत, मी जिथे जिथे अंडरलाईन करतो तुम्हाला काय करायचं आहे, मी महाराष्ट्रात फार गाजलेली माझी पद्धत आहे नोट्स काढण्याची, त्याला म्हणतात गोला पद्धत. गोला पद्धत, गोला पद्धत म्हणजे काय, आता मी तुम्हाला सांगतो इथं गोला पद्धत कसा यूज केला पाहिजे. मला माहीत आहे तुम्हाला वाचलेलं लक्षात आठवत नाही आणि करंट अफेअर हा मोठा चालू विषय आहे, म्हणजे तो <laughs> दिवसेंदिवस चालू म्हणजे बदलत असतो, चालू म्हणून त्याला चालू घडामोडी म्हणतात. तर आता बघा रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2025, आता इथं तुम्ही थोडक्यात लिहा रॅमन मॅगसेसे अवॉर्ड 2025, हे तुमची काय पाहिजे पाहिजे ते आता हा अंडा म्हणा किंवा गोल म्हणा किंवा सर्कल म्हणा, याच्या सर्कलमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. मग आता पण 2025चा रॅमन मॅगसेसे पुरस्काराची घोषणा झाली. आपल्याला कीवर्ड बघा काय सापडला, कीवर्ड आशियाचा नोबेल. मग तुम्हाला इथं तुमची लाईन पाहिजे, हा रॅमन मॅगसेसे पुरस्कार आशियाचा नोबेल म्हणून ओळखला जातो. आता मी इथं काय करतो, शॉर्टमध्ये लिहितो, इथं जागा नाहीत माझ्याकडे, पण तुम्ही हे लेक्चर बघताना मस्त नोट्स काढायचे व्यवस्थित, एकदम भारीपैकी एकदम भारी नोट्स काढायच्या, गोल करायचं आणि जिथे जिथे मी सांगतो असं व्यवस्थित इकडे एक पॉईंट, इकडे एक पॉईंट, इकडे एक पॉईंट, इकडे एक पॉईंट, असे पॉईंट तुम्हाला सांगतो. हेच पॉईंट आहे ना तुम्हाला सर्वाधिक लक्षात राहतील, कारण की तुम्ही त्याच्यावर काम केलेलं आहे. आणि तुम्ही जर याच्यावर काम करणार नाही, नुसतं वाचत राहाल ना, तर तुम्हाला सांगतो याच्यात मार्कच येत नाही मित्रांनो, कारण की हे खूप तुम्हाला सांगतो फॅक्च्युअल आहे. तुम्हाला.